संभाजी ब्रिगेडच्या वतीने प्रोफेसर चौक येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकस्थळी पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रम, स्वाभिमान आणि बलिदानाला मानवंदना दिली. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांचा प्रसार करण्याचा आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन समाजहितासाठी कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रम शांततेत व उत्साहात पार पडला.
अहिल्यानगर या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण मोठ्या थाटामाटात झालं. अहिल्यानगरची आमची संभाजी ब्रिगेडची टीम, त्याच्यामध्ये अहिल्यानगरचे आमचे महानगराध्यक्ष संदीप यादव जे असतील, त्याचबरोबर उपाध्यक्ष संकेत मोरे असतील, त्याचबरोबर संघटक आमचे अविनाश सायंबर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी आज अभिवादनाचा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. संभाजी ब्रिगेड असेल, त्याचबरोबर पुरोगामी विचाराच्या पुरोगामी चळवळीतील सर्व थरातील संघटनेतील काम करणारे आमचे सर्व समविचारी सहकारी असतील, या सर्वांना एकत्रित येऊन आम्ही आज हा अभिवादनाचा कार्यक्रम केलेला आहे. येवलेताई देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्याचा मान आज खरं तर आम्हाला मिळाला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. ज्या राजाचा बॅच आम्ही आमच्या छातीवर लावतो आणि मिरवतो, त्या राजाचा आज कुठंतरी आज आमच्या हातून सन्मान झाला, ही भावना आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. आणि संभाजी ब्रिगेड ही 1995 साली स्थापन झालेली सामाजिक संघटना आहे. संघटनेचं ब्रीदवाक्य होतं की राजकारण विरहित समाजकारण, ह्या संकल्पनेतून ही संघटना काम करत आहे आणि या संघटनेचे नेतृत्व प्रवीणदादा गायकवाड यांच्याकडे आहे आणि प्रवीणदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या सामाजिक संघटनेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहोत. मी जिल्हाध्यक्ष झाल्यापासून संघटनेच्या बांधणीमध्ये आम्हाला थोडासा वेळ कमी मिळाला, परंतु आमचे महानगराध्यक्ष असतील यांच्या माध्यमातून व्यवस्थित काम सुरू आहे आणि आज या अभिवादनाच्या कार्यक्रमामध्ये देखील सर्वांनी येऊन एक राजांना अभिवादन केलेलं आहे. राजांचा जो इतिहास आहे आणि त्यातून आपण जी प्रेरणा घ्यायची आहे, खरं तर हे जे पुतळे उभे राहतात या पुतळ्यांमधून युवकांना प्रेरणा मिळावी यासाठी हे पुतळे उभे राहिले पाहिजेत. छत्रपती संभाजी महाराजांचं एक जीवनचरित्र जर आपण अभ्यासलं तर तरुण पिढीने, युवा राज्यकर्त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांकडनं प्रेरणा घेऊन आपलं राजकारण असेल, समाजकारण असेल, हे केलं पाहिजे. आणि पुतळ्या हे प्रेरणा घेण्यासाठी असतात. स्मारक कुठल्याही महापुरुषांच्या स्मारकातून समाजाने प्रेरणा घ्यावी यासाठी पुतळे निर्माण झाले पाहिजेत. फक्त हार तुरे किंवा जयंती पुण्यतिथीपुरते महापुरुष सीमित न ठेवता छत्रपती संभाजी महाराजांनी सगळ्या प्रकारच्या 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य छत्रपती संभाजी महाराजांनी दसपटीने वाढवण्याचं काम केलं. आपल्याला फक्त ढाल, तलवारी, बलिदान एवढाच इतिहास माहिती, त्याच्या पलीकडचा जाऊन इतिहास तरुणांनी अभ्यासला पाहिजे आणि प्रेरणा घेऊन आज जर संभाजी महाराज असते, आज शिवाजी महाराज जर असते तर ते मर्यादित राहिले नसते. शिवाजी महाराजांनी जे स्वप्न पाहिलं होतं अहद तंजावर तहत पेशावर, आज शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज जर अवतरले तर नक्कीच ते तंजावर पेशावरची सीमा ओलांडून अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा, म्हणजे अवघा मुलूक आपला जग पादाक्रांत करण्याची त्यांनी आपल्या मावळ्यांना सूचना केल्या असत्या. आज ह्या आपल्या मावळ्यांनी त्यांची ही प्रेरणा घेणं अपेक्षित आहे. उद्योग, व्यवसाय, अर्थकारण, आपल्या कुटुंबाचं अर्थकारण आपण सक्षम केलं पाहिजे. त्यासाठी आपण उद्योग, व्यवसाय, रोजगार याच्या माध्यमातून रोजगार निर्माण केला पाहिजे. परंतु शेती आणि राजकारण याच्या पलीकडे जायला आपला समाज तयार नाही. म्हणून महापुरुषांना अभिवादन करत असताना महापुरुषांची प्रेरणा घेऊन आपण काम केलं पाहिजे. हेच या निमित्तानं आपण आजच्या या अभिवादन सभेच्या निमित्तानं आपण सर्वांनी प्रेरणा घ्यावी हेच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
आदरणीय संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून आणि विशेष सहकार्यातून त्यांनी शिवप्रेमींची जी संपूर्ण नगर जिल्ह्याच्या शिवप्रेमींची म्हणा किंवा नगरकारांची जी इच्छा होती, भरपूर दिवसापासून त्यांची मागणी होती की बा आपल्या शहराच्या केंद्रस्थानी असलेले प्रोफेसर चौकामध्ये शिवाजी आपलं छत्रपती संभाजी महाराजांचा मोठा पुतळा असावा, ही अशी मागणी होती. आमदार साहेबांनी सर्व नगरकरांची मागणी पूर्ण केल्याबद्दल विशेषतः मी त्यांचे आभार मानतो आणि संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या माध्यमातून कायम सामाजिक कार्य करत असतो. कायम सामाजिक संघटना म्हणून आम्ही विशेष करून अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारी आमची संघटना आहे. कुठलाही राजकीय यामध्ये आम्ही काम करत नाही किंवा राजकीय पोस्ट असणे किंवा राजकीय कार्यक्रम म्हणून आम्ही हा आजचा कार्यक्रम घेतलेला नाही. शिवप्रेमी म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्ही एका पोस्टवर सर्व शिवप्रेमींना आमंत्रित केलं. त्यांनी कुठल्याही प्रकारचं भेदभाव न ठेवता विशेष करून आमच्या विनंतीला मान देऊन आज जे शिवप्रेमी उपस्थित झाले, या सर्वांना मी आभार मानतो यांचे की त्यांनी उपस्थित राहून आमचा मान ठेवला.
आज अहिल्यानगर प्रोफेसर चौक येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या जे अनावरण झालं, त्या पुतळ्याच्या अनावरणच्या अभिवादनासाठी व संभाजी ब्रिगेड यांच्या माध्यमातून आज अभिवादनचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तिथं विशेषतः आज आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना विशेष घटकातून बोलवण्यात आलं होतं व सन्मान दिला, त्याबद्दल मी संभाजी ब्रिगेडचे आभार मानतो. आणि इथं जे शिवप्रेमी जमलेले आहेत छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना विशेषतः शुभेच्छा देतो. आणि दादांनी सांगितलं की खुलं पुस्तक असतं, म्हणजे इतिहास जपण्यासाठी आपल्याला पुतळे बांधले पाहिजे, त्यांचं जतन केलं पाहिजे. तर त्या माध्यमातून हे येणाऱ्या युवा पिढीसाठी हा संदेश असतो की हे खुलं पुस्तक आहे. महापुरुषांचे पुतळे बांधणं किंवा त्यांचे ऐतिहासिक वारसा जपणं हे खुलं पुस्तक आपण त्यांच्या पिढीसाठी ठेवलेलं असतं आणि ते अनुसरून त्यांचे विचार आचरणात विचारात आणल्यानंतर त्यांनी ते पिढीचं वारसा पुढं चालवलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि ह्या निमित्ताने आज सर्वांना मी छत्रपती संभाजी महाराजांच्या अभिवादनाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो.
या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अरविंद कापसे, अमोल गाडे, योगेश साठे, विनय वाकुरे, संदीप यादव, संकेत मोरे, अविनाश सायंबर, योगेश साबळे, अतुल देवारे, संदीप अडसुळे, पृथ्वीराज आंधळे, वैभव धावळे, महेश हिराडे, शिवाजी रोही, सुनील धावळे, गणेश पारे, नाना शिंदे, हेमंत हिराडे, अर्जुन कारले, महेश बनसोडे, अविना फायबर, सब्बन सर, वैभव वनशिवे आणि सनी मस्के आदी मान्यवर उपस्थित होते.